चंद्रपूर तालुक्यातील बेलसनी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या 750 घरांचे बेलसनी गाव आहे, तर 1500 लोकसंख्या आहे. सध्या गाववासियांना घाण पाणी प्यावे लागत आहे. पाण्याची टाकी मात्र शोभेची वस्तू ठरली आहे. गावातील नागरिकांना दूषित पाणी पुरवठा केला जात असून नदीतून येणारे घाण पाणी फिल्टर होत नसून गावकऱ्यांना घाण पाणी नाईलाजाने प्यावे लागत आहे. घाण पाणी पिऊन गावकरी आजारी पडत असून याकडे ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी जातीने तात्काळ लक्ष देऊन नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्यात याव्यात, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
ज्याचं निवारण होत नाही आहे, जसं की नाली ज्या रेग्युलर साफ व्हायला पाहिजे त्या रेग्युलर साफ होत नाही आहे. हा एक कचऱ्याचा ढग म्हणजे स्टोर जे ग्रामपंचायतने आमच्यासाठी बनवलेलं आहे, त्याला आता तुमच्यासमोर दिसून राहिला आहे. ही कोणत्या वेळेस साफ व्हायला पाहिजे आणि कोणत्या वेळेस नाही हे सर्वांनाच कळते बघितल्याबरोबर. आणि दुसरा टॉपिक राहिला, आमच्या गावातली नदी आहे, पूर येतात सर्व काही, जसं आता पुरांचं कुठेही पाणी सारखंच असते, तेच पाणी आमच्या गावातल्या लोकांना प्यायला मिळत आहे. त्या पाण्यावर कुठलंही काही व्यतिरिक्त किंवा त्यांच्यावर कोणतं असं ना लिक्विड ना काही ना फिल्टरेशन काहीच नसल्यामुळे आम्हाला त्याच जसं आलं ते पाणी प्यायला मिळत आहे. प्लस ना कुठली RO system आहे आमच्या गावामध्ये. आज नाल्या आमच्या गावातल्या जसं पूर पाणी आला तर कुठं साफ नसली झाल्यामुळे घरात पाणी घुसून राहिलं त्यांचं. आमच्या गावामध्ये जे नवजीवन मुलं आहे छोटे छोटे, त्यांना त्या गोष्टीचा खूप त्रास होत आहे. आज आमच्या गावामध्ये ना हॉस्पिटल ना काही, कुठल्याही वेळेवर काही झालं तरी आम्हाला बाहेर जावं लागते. आता आणखी असे पण लोक आहेत की ज्यांच्याकडे गाडी आहे आणि बाकी लोकांकडे गाडी नाही, तशा लोकांना याच्या त्याच्याकडे मदत मागावं लागते. वेळ कसली असेल ते कोणाला माहीत नाही. त्याच्यामुळे अशा अशा परिस्थितीमधून आमचं गाव निघत आहे. कुठे ग्रामपंचायत आहे किंवा आमचं शासन आहे याचं कुठल्याही आमच्या गावाकडे लक्ष नाही आहे असं म्हटलं तरी चालेल. कुठे पूर आला तर यांचे पाईपलाईन खराब होणार किंवा गावाला पाणी पुरवठा कमी होणार, तर आमच्या महिला लोकांना खूप त्रास इथून जावा. आणि हा असा रोड आहे आमच्याकडे जो तुम्हाला दाखवलेला आहे. या रोडवरून आमच्या महिलांना किंवा आमच्या बहिणी भगिनींना जावं लागते. हा खूप त्रासदायक आहे त्यांच्यासाठी. एवढं सांगणं आहे माझं की सरांना माहीत आहे, त्यांनीच करावं आहे. बस आमचे प्रॉब्लेम आम्ही सांगून राहिलो आहे. आता यांच्यावर त्यांचे काय रिॲक्शन आहे ते ते बघत बसणार.
आज आमच्या गावाला नदीतून पाणी येते, डायरेक्ट वालमध्ये येते आणि हे टाक्यात असं आहे की खूप गंदगी आहे, तिथं किडे मुंग्या. तर तिथंच त्याच्याच पाशी एक वाल आहे, त्या वालमध्ये पण तसेच परिस्थिती आहे. तर त्या पाण्याकरतानी आमच्या गावातलं आरोग्य असं बिकट होऊन आहे का सगळेजण बिमार आहे गावामध्ये. त्याकरतानी आमच्या गावाची दक्षता घ्यावी. आम्ही ग्रामपंचायतला 10 वेळा विनंती केली का तुम्ही ह्या कामावर लक्ष द्यावा, तरी पण एकही सदस्य आणि एकही मेंबर ह्या कामाकडे लक्ष देऊन नाही राहिले आणि आरोग्य लोकांचं धोक्यात आहे. म्हणजे किडे, जीव जंतू त्या पाण्यामध्ये येत आहे. हे इथं जवळपास नदी आहे आमच्या गावाला, तिथून डायरेक्ट पाणी ह्या टाक्यामध्ये येतात आणि ह्या टाक्यामध्ये ना झाकण आहे ना काही आहे. त्याकरतानी आमच्या गावावर अशी बिकट परिस्थिती येऊन आहे. तरी पण शासन ना लक्ष देत ना ग्रामपंचायतवाले लक्ष देत, अशी परिस्थिती आमच्या गावामध्ये आहे. आणि हे टाकी जे आहे हे 20-30 वर्ष पुराणी आहे, तिची पण कोणी मरम्मत करत बिलकुल पाणी येत नाही त्या टाकीमध्ये आणि ते तिचा वापर पण नाही आहे. फक्त शो पीस बनून एक गावात उभी आहे. त्याकरतानी अशी परिस्थिती. टाकीचे काही उपयोग बिलकुल सुद्धा नाही आहे. तरी पण हे लोकांचं आरोग्य धोक्यात आहे. थोडीशी काळजी घ्यावं न ह्याकडे लक्ष द्यावं, हीच विनंती आमच्या गावकऱ्यांची आहे.
ग्रामपंचायत बेलसनी इथली सदस्य आहे. माझं नाव मंगला बाबाराव झाडे. माझ्या गावामध्ये इतकं पाणी डौळ येते, आरोची सुविधा नाही. नदीला पूर आला तरी पाणी डौळ नळाला डायरेक्ट येते. वालमध्ये किती मच्छर आणि डौर पाणी साचून आहे, तर तेच पाणी गावामध्ये लोकायला जाते. 100 लोकांची वस्ती असून अजिबात गावामध्ये पाण्याची सुविधा नाही. टाकी बांधून आहे, पण टाकीतही डौळ पाणी डायरेक्ट नदीतच येते. अजिबात कोण्याच पद्धतीची पाण्याविषयी सुविधा नाही. गावातल्या लोकांना बाहेरगावून आरोचं मुरसच्या ग्रामपंचायतमधून आरोचं पाणी आणावं लागते. लोकांना खूप पाण्याविषयी तकलीफ आहे. आणि आमच्या गावामध्ये जर लाईन नसली तर मुरसला किंवा नदीतलं पाणी बायाला जाऊन आणावं लागते. बोरिंग किंवा कोण्याच याची सुविधा नाही आहे.
या आमच्या गावाला पाण्याची व्यवस्था काहीच नाही आहे. नळ आहे, पण नळ लाईन नसली तर आम्ही नदीवर जाले आम्हाला इलाज नाही आहे पाण्याचा काहीच. आम्हाला मुरसवून प्याचं पाणी आणावे लागते. एखादी कोणी घरी नसलं तरी पण आणाची पंचायत राहते. पण आम्ही का कोणता पर्याय काढायचा ह्याच तुम्हीच काढा.